मी <हुँ? सबसे oo> शरद पवार गटांचा कार्यकर्ता आहे बरोबर वरिष्ठ लेवलला तुम्ही आता काकांची तिकडे बाट घेतली परवा काहीतरी आमच्या शिकांत शिंदे साहेबांनी तिकडे मेळावा घेतलेला आहे तर हे पक्षाच्या लेवलला काय चाललंय हे बघू त्यानंतर तू निर्णय राहणार पक्षानं जर तिथं उमेदवार बघा पक्षानं जर तिथं उमेदवार ह्या दोन्ही समजा युती झाली आमच्या राष्ट्रवादी राष्ट्रवादीची युती जर झाली तर जो कर्तबकार माणूस असेल त्याच्या पाठीशीच जाणून उभं राहा शेवटी आम्हाला आमच्या भागाचा विषय फक्त एक नक्की आहे की आम्ही बीजेपीच्या विरोधात आहे मी स्वतः स्वतःच्या विरोधात भूमिका त्याच्यावर कशी राहील मी पहिलेच सांगितले तिथं कुणबी आहे मराठा आहे तो एस सीचा आहे का ओबीसीचा आहे ह्याच्यापेक्षा त्याचा विकासाचा अजेंडा काय हे बघून लोकांनी काम करावं कारण आतापर्यंत सगळ्या समाजातली इथे लोक झाली आजपर्यंत तुम्ही ऐकताय उत्तर भागाचा पाणी प्रश्न कधी सुटला गेला का आजपर्यंत पाण्यावर राजकारण चाललं सुटलं का ना नाही सुटला <coughs> आणि म्हणून जर तिथं ऍक्च्युली त्या व्यक्तीनं पहिलं काम केलेलं असेल त्या भागात आणि करणार असेल ठोस ज्यांचेला आश्वासन देणारा नेता असेल जनतेसाठी काचा गाडीच्या खाली घेणारा कार्यकर्ता एखादा असेल मग तो सामान्यातला असू देत आगर मोठा असू देत जर सामान्यासाठी ते दरवाजे खाली घेणार असेल लोकांच्या जाऊन बसणार असेल तर त्याच्या पाठीशी आपण उभा मी माझा मुद्दा हा होता वीस वर्षामध्ये कुठलाही कार्यकर्ता तयार झालेला नाही शंकरराव अण्णा आणि शलिंता नंतर कार्यकर्ता तालुक्यात घडला नाही या विषयावर माझी बाईट आहे तुम्ही बाईट पहा मी कुठल्याही समाजावर बोललो नाही फक्त एक आहे की तिथं जो कुणबीचा विषय तिथे निघाला होता विषय पत्रकार परिषद घेताना आघाडी करून सक्षम पर्याय यासाठी पत्रकार परिषद होती पण तो न विषय होता तो कुलबीवर गेला काहींनी त्यांचं त्यांचं मत मांडलं परंतु ज्या लोकांनी आघाडीचा विषय काढला तिथे लोक आता त्यांचे त्यांच्या -ते पक्षांनी त्यांचे त्याला पर्याय दिलेले आहे त्याप्रमाणे किती करतील उद्या पक्षाचा अजून आणि मळत आहे उद्या पक्ष प्रत्येकाचा पक्ष आमचा पक्ष दादांचा पक्ष ही काय भूमिका घेणार आहे दोघांची युती झाली तर युती धर्म पळावा लागणार समजा शरद पवार युती बीजेपी काय करू शकणार केली बीजेपी उमेदवार दिला आम्ही चळवळीतल्या कार्यकर्त्या म्हणून आले तर राहणार परवा तुम्ही पत्रकार मुख्य चे भाषण केला म्हणजे त्या दिवशी तुम्ही मांडली भूमिका की पाच मिनिटात तुम्ही म्हणताय आघाडीसाठी बोललो होतो आणि अचानक पण बी म्हणून आम्हाला बोला दोन तुम्ही बाहेर दिल्यानंतर आता त्यासाठी तुम्ही आता सुंदर पुन्हा पत्रकार प्रसिद्धी दोन दिवसात अशी कुठली थंड हवेची नाट येऊन गेली की तुम्ही नाही नाही थंड आहे हवेची नाही मी तुम्हाला अगोदर सांगितले की सर्व समाजामध्ये माझी काही मित्रमंडळी मला जे आतापर्यंत पासून मार्केट कमिटीत गेलो हे सगळ्या समाजाने आपल्याला मदत बघा काही जवळच्या वेळीच माणसांचा असा गैरसमज झाला की आपण त्या समाजावर निवड बोलतोय तिथं समाजाचा जातीचा विषय नाही तिथे त्या कर्तृत्वाचा विषय जर कर्तृत्व व्यक्ती असेल तर त्याला तिथं सगळी तिथं मिळाली पाहिजे मग तो ओबीसीतला असेल तो मराठातला असेल तो कुणबीतला असेल चांगला माणूस असेल त्याच्या पाठीशी असावं अशी माझी थांबव आहे त्या दिवशी सुद्धा चांगला कार्यकर्ता ह्या भागातनं घ्यावा तो बाहेरचा असलं तरी चालतोय

काकांची पत्रकार परिषद तुम्ही ऐकली वरच्या लेवलला अजून तिकीटाचं कुणाच फायनल नाही तुम्ही डायरेक्ट कसं आहे शे व्यक्तीवर येऊ नका आम्ही शे व्यक्तीचं कुणाचं नाव घेतलं नाही तुम्ही ना आम्ही कुणाच नाव घेतलं नाही तुम्ही अजूनपर्यंत कुणाच नाव घेतलं नाही वरिष्ठ नेते जे ने, काय हे जे वरिष्ठ नेते आता ने, वरिष्ठ नेते तोरण धोरण सांगाल ते तोरण परवा जेव्हा तुमची बैठक झाली तेव्हा पक्षाने असा काय आदेश दिला ना, ना, आगा कारिकर आगा कारिकर जी जी होता की अशी नाही ही सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र घेतली सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा सर्व पक्ष आले होते अजून नेत्यांचा विषय काय नाही आज सुद्धा नेत्यांचा विषय अजून काही झालेला नाही अजून भविष्यात होणार पण जर आपल्या भागामध्ये अजून बी माझा व्यक्ती आपल्या भागामध्ये चांगला कार्यकर्ता जर तुम्ही तयार होत असेल आजची तो गटातला असावा तयार होत असेल तर त्याला आमचा सपोर्ट आहे आणि जर आता उदाहरणार्थ मी सांगू का तुम्हाला अक्षय आपल्या भागातले बालासाहेब शिंदे कोरेगावला आपण दिले त्या भागातलेच निवडून आले बघा आता उद्या त्या व्यक्तीने जर समाजासाठी तालुक्यात अख्खे काम केले आणि उद्या ते आपल्या आपल्या गटात आले बघा आमच्यासाठी सुद्धा त्या व्यक्तीने काम ते आले ते त्यांना आपण नाही तसं ज्या व्यक्तीने समाजासाठी समाज म्हणून तालुकाभर काम केले ती व्यक्ती इथं आहे अशा व्यक्तीला जर त्या व्यक्तीला अजिंठा विकासाचा असला पाहिजे सर्व समाजापर्यंत जाण्याचा अजिंठा पाहिजे आणि महत्वाची त्याची भूमिका पाहिजे की मी हिथं थांबणार आहे आणि ही ह्या समाजाचं मी काम करणार हा अजिंठा असेल त्याच्या बरोबर वाढदिवसाला मला बोलवलं होतं नाही मी गेलो त्या दिवशी वाढदिवसाला कारण कसं आहे तिथं काही लोक ठराविकच गटाचे काही लोक आणि मला ते जाणं तिथे योग्य वाटलं नाही मी त्यांना फोनवरून शुभेच्छा दिली सर्व पक्षी कोणी काय म्हणायचं हा ज्या प्रश्न आहे मी कसं सांगणार हा सर्व पक्षी मी कसं सांगणार नाही त्यांनी मला तसं सांगितलं मला असं फक्त सांगितलं होतं की खेळाडिसा कार्यक्रम त्यामुळे बरेचसे नाही नेत्याचा बॅनरवर फोटो नव्हता असं कोण होत माझ्याकडे आता की हे सगळ्या नेत्यांचे त्यांच्या बॅनरवर फोटो होते एकाच गटाचे होते सगळ्या शशिकांत शिंदे नाही त्यांनी जी ह्याला जाहिरात दिली होती मीडियाला मीडियाच्या जाहिरातीमध्ये शशिकांत शिंदेचा सुद्धा फोटो आहे एक लक्षात घ्या कुणीतरी जायत व्हाला त्याच्यामध्ये आहे परिस्थितीतून काकायची वाढदिवसाची वाढदिवसाला मी आलो नाही आणि जाणार किती गेलो असतो का नाही तर अजून त्याची चर्चा वेगळी झाली त्यापेक्षा आस्तील आस्तील तो तो मला फोन यायला लागले की मी ठरवलं की आपण स्वतः शिक्षण व्यक्त होणं गरजेचं आहे मी आता म्हणता येऊ की आम्ही आघाडीवर ठरणार सगळं पवार साहेबांच्या शरद पवार साहेबांच्या गटांवर इथे उमेदवार दिला आणि तुम्ही आता मला मित्र आहे आमचे ते जर मैदान असतील असतील नसतील असतील नसतील हा नंतरचा प्रश्न अजून चित्र कुठं क्लियर झालं मी तुम्हाला एकच सांगितलंय ज्या विभागामध्ये ऐका सक्षम पर्याय जर समोर नसेल आणि तिथं जर कर्तव्यगार व्यक्ती असेल तर ती कुणी असू द्या त्याच्याबरोबर आणि असणार नाही कुणीही तालुक्यातला सामाजिक कार्यकर्ता ऐका ज्याचं वलय सामाजिक आहे आणि जो जनतेशी नाळ जोडलेले आहे ज्याच्यात हिंमत आहे की सामाजिक तळागाळात शिरून काम करायची असा जर कुणी असेल तो चालेल कुणबी म्हणत नाही मी फक्त कुणबी म्हणत नाही नाही तर तुम्ही अजून त्याच्यावर काहीतरी पर्याय करू नका होतर त्या पद्धतीचा अजेंडा तयार करावा किंवा अजेंडा आम्हाला पटला आम्ही त्यांच्याबरोबर पवार साहेबांनी त्यावर वेगळे राहून पवार साहेब शरद पवारांच्या गटानं उमेदवारी त्याच्यासाठीच अजून चाललंय अजून झालंच नाही तर ते पुढचं तुम्ही कसं मला विचारायचं ज्या तुम्हाला पुन्हा पुन्हा बोल मी तुम्हाला चिंता करू पुन्हा तुम्हाला बोलावतो मी पुन्हा तुम्हाला बोलावतो असं का नाही आता परवाचा जो विषय झाला त्याच्या माझ्याबद्दलची काय गैरसमज झाले त्याच्यासाठी मी तुम्हाला आता बोलवतो की समाजामध्ये माझ्याबद्दलचे गैरसमज होऊ नये मी फार मोठा कार्यकर्ता नाही काय नाही तळागाळातला एकशे दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य मार्केट केली पण लोकांचा त्याबद्दलचा गैरसमज होऊ नये मिसगाईड होऊ नये कारण मी परवाच्या बैठकीत बोललो वीस वर्ष झाला नाही काही लोकांनी तो वेगळा मुद्दा उचलून धरला आणि तिथं सुद्धा आपण होतो सगळी तिथं सुद्धा आपल्यातल्या काही लोकांनी मला प्रश्न सुलटे केले पण विचार करण्याची त्यांची पद्धत वेगळी होती माझी पद्धत वेगळी होती मराठी तुमचा विरोध नाही कुणबी मराठा आरक्षण घेऊन जर एखादा त्या गोष्टीला विरोध नाही पक्ष त्या त्याचा विचार करायचा कुंभी मराठा विषय कुणबी मराठा एक आहे कुठल्या पाठपट्टीत मिळणार नाही त्याला घटने तो अधिकार हो त्याच्या अधिकारानंतर एखादं परवाची आक्रमकता बघितली सगळ्यांनी तुमच्या सोबत नको होते तर ते आक्रमकता वेगळी होती की होती नाही का त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा झाली का तुमची झाली असेल लोकांनी झाली असेल बरोबर ही प्रतिक्रिया प्रत्येकाची बाजू होती प्रत्येकाला असं वाटत होतं की आपण सर्वांनी आघाडी करून लढायचं हि ते व्यक्ती म्हणून नाही त्यावेळेला काय व्यक्ती कोण राजा असतील किंवा कोण असतील ह्यांचा विषय नाव घेऊन कुणी तिथं आले नव्हतो इथं सगळ्यांनी आघाडी करायची एक माणूस द्यायचा तर तिथं आल्यानंतर सगळी ती पत्रकार परिषद झाल्यानंतर तुम्ही विषय काढला पत्रकारांनी की राजू काका म्हणून आले पुढं तर तुम्हाला त्याच्यावर तो उत्तरेस झाला होता